रंगपंचमीच्या दिवशी उल्हासनगर शहरात एका बाईकस्वार तरुणाला भर रस्त्यात अडवून जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. या तरुणाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अभय गायकवाड असं गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. अभय हा रंगपंचमीच्या दिवशी त्याचा मित्र किशोर वाकले आणि आणखी एका मित्रासोबत मोटरसायकलवरून भाटिया चौक परिसरातून जात होता. त्यावेळी रस्त्यावर रंगपंचमी खेळणाऱ्या तरुणासोबत किरकोळ वाद झाला. या वादातून नशेच्या आहारी असलेल्या 4 ते 5 तरुणांनी लाकडी बांबू आणि दगडानं जीवघेणा हल्ला केला, ज्यात अभयच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून विठ्ठलवाडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.